सोशल मीडियावर वातावरण दूषित करू नये, असे आवाहन बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी सर्व जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन केले आहे. ते म्हणाले की बीड जिल्ह्यात लोकसभा निवडणूक अत्यंत वेगवेगळ्या वळणावर अनेक मुद्द्यांनी गाजून गेली आहे. मात्र अतिशय वेगळ्या वातावरणात झालेल्या या निवडणुकीत झालेला पराजय आम्ही मोकळ्या मनाने स्वीकारला आहे. विजयी उमेदवाराचे अभिनंदन सुद्धा केले आहे. मात्र अजूनही सोशल मीडियावर जातीवाचक व विविध नेत्यांना अवहेलना करणाऱ्या पोस्ट केल्या जात आहेत. याद्वारे सामाजिक सलोखा बिघडून आपापसातील द्वेष आणि तणाव वाढत आहे. त्यामुळे आपला सामाजिक सलोखा, सौहार्द जपण्याची जबाबदारी प्रत्येक बीड जिल्हावासियांची आहे. त्यामुळे असे आवाहन जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी व्हिडिओच्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन केलं आहे.
बीड लोकसभा मतदारसंघाच्या 4 तारखेला निकाल लागला आणि निकाल लागल्यानंतरच आपल्याला माहिती आहे की बीड जिल्हा लोकसभा मतदारसंघात ज्या पद्धतीने निवडणूक झाली, मी 1995पासून लोकसभा निवडणुकीच्या आणि समाजकारणात, राजकारणामध्ये अशी निवडणूक कधीच झाली नव्हती, ती झाली. आता ही निवडणूक पार पडली आहे. जनतेचा कोल उमेदवारांनी सुद्धा आणि आम्ही सुद्धा सर्वांनी या ठिकाणी मान्य केलेला आहे आणि जनतेचा कौल हा शेवटी लोकशाहीमध्ये मान्य करावाच लागतो. त्यामुळं आज सोशल मीडियाचा खऱ्या अर्थानं चांगला वापर करण्यासाठी हा सोशल मीडिया आहे, पण हा सोशल मीडियाचा वापर चांगला करण्याच्या ऐवजी ज्या पद्धतीनं वाईट प्रमाणे करण्यात येतो आहे की कुठंतरी मी बूथवर जाऊन मतमोजणीच्या ठिकाणी जाऊन रिव्हॉल्वर काढली, मी कुणावर तरी हात उगारला, या संदर्भामध्ये अशा पद्धतीच्या ज्या काय बातम्या येत आहेत त्या अतिशय खोटारडेपणाच्या, अतिशय जातीपातीमध्ये द्वेष निर्माण करण्याच्या आहेत. पालकमंत्री म्हणून मला मतमोजणीच्या परिसरामध्ये फिरतासुद्धा येत नाही, हे इलेक्शन कमिशनच्या ऑर्डर असताना मी तिथे जाऊन कुणाला रिव्हॉल्वर कशी दाखवू शकतो? आणि तिथं जर कुणाला मतमोजणीच्या ठिकाणी मारहाण झाली असेल तर कुठल्या तरी CCTV फुटेजमध्ये किंवा कुठंतरी पोलीस स्टेशनला त्याची तक्रार आली यायला पाहिजे होती, पण तसं काही झालं नाही. मतमोजणीच्या वेळेला दोन्हीही पक्षाचे, महायुतीचे आणि महाविकास आघाडीचे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते मतमोजणीला तिथं असताना अशा पद्धतीचा प्रकार कुठं घडू शकतो आणि घडला तर ते लपू शकतो असं मला बिलकुल वाटत नाही. त्यामुळे माझी हात जोडून विनंती आहे की अशा प्रकारे खोटे अपप्रचार बंद करा. आणि एवढंच नाही तर माझी दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडीच्या सर्व सामान्यातल्या सामान्य गाव पातळीवरच्या कार्यकर्त्याला विनंती आहे, हात जोडून या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, की सामाजिक सालोखा आपल्यालाच या ठिकाणी कायम ठेवावा लागणार आहे. निवडणूक झाली, जय पराजय झाला, महाविकास आघाडीचा जय झाला, आमचा पराजय झाला, तो आम्ही स्वीकारला. त्यामध्ये आपण म्हणतो, क्या हार में क्या जीत में, भयभीत नहीं किंचित मैं, जीवन पथ पे जो भी मिला यही सही वही सही. पण या अशा पद्धतीनं आपण सामाजिक सलोखा पूर्णपणानं बिघडवणं, आमच्या महायुतीच्या उमेदवाराच्या बाबतीत, माझ्या बाबतीत अतिशय अश्लील प्रकारचे फेक व्हिडिओ तयार करून या ठिकाणी ज्या पद्धतीनं सामाजिक सलोखा बिघडवला जातो आहे, आमच्या बाबतीतही अतिशय आमची प्रतिमा एकदम वेगळी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. माझी हात जोडून विनंती आहे महाविकास आघाडीच्याही आणि महायुतीच्याही सर्व कार्यकर्त्यांना की सामाजिक सलोखा जपणं ही आपल्या पुरोगामी महाराष्ट्राची गरज आहे.